सो फायनली जेवण वगैरे करून सगळं घरातलं आवरून सूरज आणि मी आता निघालेलो आहे 1.5 दिवसांच्या ganpatiचं दर्शन करण्यासाठी. सो
आणि पहिले चाललो आहे आम्ही ऐश्वर्याच्या इकडे, ऐश्वर्याच्या आजीकडे, आणि ते ठिकाण आहे पनवेलला, तर आम्ही तिकडे पोहोचू आणि त्याच्यानंतर one of my closest friend त्यांच्याकडे भेटायला जाणार आहे.
हां,
तुम्ही त्यांना I guess व्लॉग्समध्ये कधी बघितलं नसेल, आज पहिल्यांदा
बघितलंय त्यांना तुझ्या बर्थडेच्या वेळेला, बट असं
हा, असं म्हणजे ओळखून नाही, पण आज नक्की ओळख होईल त्यांची आणि लवकरच तुम्हाला बघा, हा म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये आपण जाऊ आणि त्यांना भेटणं.
आम्ही त्यांच्या ह्याला गेलेलो भूमिपूजनाच्या.
भूमिपूजनाला गेले होते, बरोबर, तेव्हाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि ते वन ऑफ, आणि तेव्हा मी गोवामध्ये होतो म्हणून मला नव्हतं जाता आलं, पण प्राची गेली होती, आई पप्पा पण गेले होते. आज आपण नक्की भेटणार आहोत त्यांना आणि सर्व जे आपलं
त्यांचा अपकमिंग प्रोजेक्ट येत आहे, त्यांची बिल्डिंग चालू होणार आहे.
प्रोजेक्ट,
सो सगळ्या डिटेल्स आहेत त्या तुम्हाला हळूहळू मिळतील.
येस, आणि खूप खूप मोठा प्रोजेक्ट बनतो आहे, one of the upcoming trending लोकेशनमध्ये. त्याचे डिटेल्स आम्ही फ्युचरमध्ये तुम्हाला शेअर करूच, पण आज त्यांना भेटायला जाऊ आणि त्यांच्या ऑफिसमध्ये पण जाऊ. So stay tuned.
So आतापर्यंत तरी हे 2 आधी करायचे आहेत. असा प्लॅन आहे की संध्याकाळपर्यंत हे कंप्लीट करायचे 2 ठिकाणं. त्याच्यानंतर आम्हाला दीदीकडे सुद्धा जायचं आहे. दीदीच्या घरी 1.5 दिवसाचे ganpati आहेत, सो तिच्याकडे जायचंय. ते ganpati अटेंड करून परत आमच्या घरी यायचंय, परत संध्याकाळची आरती. आता ऐश्वर्याकडे गेल्यानंतर कोण कोण भेटणार आहे, काय काय मजा मस्ती होणार आहे ते बघण्यासाठी स्टे ट्यून.
काय करते? हवा येते.
कुठेतरी आहे.
कुठं दिसते? कोणीतरी खायला देतो बिचारी.
हा, मी आता
काय म्हणता? रस्ता भेटला.
काय म्हणते छकुली?
मस्त दिसतंय. काय तिथली तिथली
छकुली का तिथली?
तिथली ना
तिथली तिथली. आम्ही काय बोलवायचंय? तिथली तिथलीच नाव आहे.
आमच्या दोघांचं ट्विनिंग कसं वाटतंय? मोर मोर.
अरे हो, भारी एकदम.
त्यातले 2-3 मोराचे पंख यांनी लावले.
हा, ती बोलते मला मोरच पाहिजे म्हणून म्हटलं पंख मी घेतो.
मग उडायला बरं ना.
नाही, कार्यक्रमातल्या सारखी दिसते प्राची सारखी, म्हणून तिला म्हणतो. तो कार्यक्रम होता नाही का सावळ्याची सावली, तशी दिसतेस असं बोलते.
तीच आहे ती.
प्राची रेडकर. तुम्ही दोघी सेम दिसता.
एक होतं ना आपल्याला.
Creative artist.
तू केलं?
मी नाही बनवले, मी फक्त ऑर्डर दिली.
आयडिया दिली, आयडिया.
आयडिया दिली, मला अशीच पाहिजे.
अच्छा, मस्त आहे. विचार कोणी म्हणाले?
हा.
टेस्ट करा आणि सांगा.
खरं का?
हा, ते तू मावशी सांगितलं खरं का खोटं. चलो.
चांगलं आहे.
ते खा ना.
तिला
जेवायला चल ना.
तुझे खाऊन बघ, कधी तुला भरायला पाहिजे नव्हती. बाकीच्यांनी खाल्ली आहे ना?
सगळ्यांनी खाल्ली, संपत आली. चल ना थोडं जेवायला.
अरे मी मग लागला तर किती मी तुम्हाला सांगून घेते, मागून घेते.
घे, ऐश्वर्याचा हातचा लाडू आहे, कसा वाटतंय?
ऐश्वर्याच्या हातचा लाडू आहे, टेस्ट करूया आता. ऐश्वर्या गेली कुठे?
एवढा क्वेश्चन मार्क काय?
ऐश्वर्या
तू खाल्लाय ना?
मी खाल्ले, दोन दोन खाल्ले.
तू खाशीलच रे, आम्हाला टेन्शन आहे.
अजिबात अजिबात चांगलं आहे, सगळं चांगलं चांगलंच बोलायचं, वाईट बीट काहीच बोलायचं नाही.
खूप चांगलं बनवलं.
हिला खाते Modak आणि लाडूचा रिव्ह्यू देते.
तो बोलतोय ना चांगला आहे Modak, चांगला आहे.
ते मावशीने केलं.
Modak तरी नाही बनवला, मी सेफ सेफ केले.
छान बनवलं. नाईस.
आयुषू, अजून दोन दे.
अजून दोन लाडू का Modak देऊ?
लाडू लाडू.
लाडू आले.
अरे नको आयुषू, तिला सांग नको म्हणून.
हे घ्या. थोडा. घ्या, घ्या. खा, खा. घ्या, घ्या. घ्या, घ्या.
परत येतो. 1.5 दिवसाच्या ganpati झालं.
आता चिवडा खा.
बरं तिखट आहे, अजिबात गोड नाही. तुम्ही खाऊन तर बघा.
आहे कुठे?
जेवण बनवणार आहे.
वाट लावली त्या बायकोने.
तर मग आता पनवेलवरून परत आम्ही आलेलो आहे आता खारघरमध्ये सूरजच्या फ्रेंडच्या इथे गणपतीला. तो त्यांच्या ऑफिसमध्ये ganpati आहे, घरी नाही आहे. सो आम्ही ऑफिसमध्ये आलेलो आहे. सो let's see, आता आपण सगळ्यांना भेटूया. आणि तुम्ही बघितलं असेल की सूरजची आणि ऐश्वर्याची मस्ती ऐश्वर्याच्या घरी, यांची मस्ती अशी चालू असते.
हा यार.
<laughs> So let's go. मी त्यांच्या जुन्यावाल्या ऑफिसमध्ये आलेली, या ऑफिसमध्ये पहिल्यांदाच आले.
अरे इधर ही बैठे.
जॉब है क्या हमारे लिए कुछ? हाँ, जॉब है क्या हमारे लिए कुछ?
जॉब है तो बताओ.
हमारे कहाँ खाली पड़ा है ऑफिस हमारा।
<laughs> आज तो छुट्टी है ना.
भाग गया, छुट्टी दिया नहीं था, वर्किंग था आज. पब्लिक हॉलिडे में कहाँ छुट्टी पता चला।
हाय.
क्या बोलते सूरज दादा? ये नहीं, अच्छे इसमें लेंगे ना.
अच्छा ही है.
तू बैठ के गया था पहले?
हम्म? नहीं नहीं, मैं नीचे ही खड़ा था जब आपको फोन किया ना, तो मैं सेक्टर 10 में ही था.
झूठ बोल रहा, नहीं आएगा. हाँ.
फिर नीचे जाके बैठा, उधर कॉफी पिया.
बोला ना, ऑफिस पीके गया.
ganpati बाप्पा आणि सर्वांचे आवडते Modak म्हणजेच Ukdiche modak तयार होत आहे.
आमच्या ganpati बाप्पाच्या पण आवडीचे.
कोणता ganpati बाप्पा? मला बोलते. <laughs>
नाही की दीदीला पण खूप आवडतात Modak. माझ्या दोघं पोरांना Modak आवडतात. पण तू पण खायला लागले ना आता गोड जरासं माझ्या हातचा Modak.
मला तळलेले जास्त आवडतात.
हां, तळलेले पप्पांना पण तळलेलेच आवडतात.
उकडीचे नाही आवडत तुला?
आवडतात.
नसतील आवडत तर नको खाऊ.
मी खाईल.
<laughs> स्वतः हे मस्त. हे ते काय गुळाचं सारण नाही, गुळ खोबरं.
नाही, खोबऱ्याचं गुळ खोबरं. हां, तांदळाचं ते.
आणि हे काय तांदूळाचं.
हां,
Ukdiche modak तांदळाचे
आणि तू काय, आणि तू कशाने काय बनवतो तू?
तेच मोदकाचंच हे बनवते फिलिंग भरण्यासाठी. आधी बेस,
नाईस.
आधी मला नाही जमायचं, आता मला थोडं थोडंसं.
जमायला
मुलगी शिकली, प्रगती झाली.
झालं का थंड?
तर आता मस्त इकडे बनतायत. आई आता भारी शेप देणार याला.
प्राची पण देते आता छानसे. <laughs> थोडा थोडे छोटे छोटे असतात आपले, त्यांच्यासारखे परफेक्ट नाही पण करतो आपण.
एवढं पातळ बस झालं की अजून पातळ करू?
हां, बस बस, नाही बस बस,
दाखव का एवढं पातळ केलं तू.
बरोबर केलं ते.
Very good. हे दाखव, मस्त झालाय. मस्त हा गरम गरम तुपासोबत खायला.
तयार शिजवायचं.
हा. प्राचीने पण बनवलाय तिच्या हाताने एक मस्त Modak. दाखव. शिकली शिकली, मस्त.
जमला जमला.
तू खा आता.
हा, नाव लिहून ठेव त्याच्यावरती माझं, मला खाऊ घालतो.
ह्याच्यावर नाव लिहू का?
प्राचीने केलं असं का?
हो,
मी जेवढे पण Modak बनवेल तेवढे तू खायचे.
नको, जास्त होऊन जातील ते.
जास्त होतील ते.
तू दोनच बनव मग.
म्हणजे मेहनत, हा, पेशन्स आणि
मेहनतपेक्षा पेशन्स.
ज्यांना प्रॅक्टिस आहे ते खूप फास्ट करतात.
हा, खूप फास्ट करतात.
अरे खूप मस्त करतात ते लोक, बघून असं मस्त वाटतं.
ऐश्वर्याच्या घरी पण छान होते Modak.
हां,
ॲक्च्युली मला ना, मी इथे येऊन शिकले Modak. आमच्याकडे तळणीचे असतात.
आणि
घाटाकडे पण तळणीचेच असतात घाटावरचे.
आमच्या खानदेशमध्ये असतात तळणी.
इथे इथली पद्धत आहे ही. मुंबई साईड, पनवेल साईड.
मेन खाण्याची मजा कशी असते माहिती आहे का?
गरम गरम
असे गरम गरम आले हातात, त्याच्यावरती तूप टाकलंय आणि आहा हा हा, ती खरी मजा आहे.
तूप टाकलं. खरंच. ganpati बाप्पाला म्हणूनच आवडतात ना.
हो, सर्वांनी कमेंट्समध्ये सांगा कोणाकोणाच्या घरी हो.
कोणा कोणाला Modak आणि कोणाच्या तोंडाला पाणी सुटतं जेव्हा जेव्हा मोदकचा विषय निघतो.
<laughs> खरंच खरंच आमच्या तोंडात आता पाणी सुटतं सुटतं. जे जे बनवतात घरी ते पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही अशाच प्रकारे बनवता की अजून काही वेगळं आहे, काही इनोव्हेटिव्ह आहे असेल तर नक्की आम्हाला सांगा. नेक्स्ट टाइम आम्ही ते ट्राय करू.
आईने तर मला माहितीये, लग्नाच्या आधी मी जेव्हा यायची तेव्हा आई प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे Modak करायचे ना.
वेगवेगळं
हां,
चॉकलेटचे Modak, पान Modak, गुलकंद Modak.
खूप करायचं.
हा.
वेगळे वेगळे होते, भरपूर काही वेगळे वेगळ्या प्रकारचे बनवले होते.
हम्म.
केक सुद्धा बनवला होता मोदकाचा.
हां, आणि एक तो मोठा केक हे बनवला होता ना, काय म्हणतात, एकच Modak.
हा.
एकच Modak, मोदकाचा केक सुद्धा केला होता. काय हो, होत होतं. <laughs>
आता ठीक आहे, पण वयानुसार होत असतं.
होत असतं
जेवढं होतं देव खुश आहे, हे की नाही?
तेवढं करायचं.
देव बोलतो तुम्ही मनापासून करा,
हा, मग काय,
मनापासून जेवढंही केलं बा बरोबर.
इच्छा असणं महत्वाचं आहे, करायची इच्छा असणं महत्वाचं आहे.
आणि तेव्हा कसं व्हायचं पाहिजे, सकाळ संध्याकाळ वेगवेगळ्या प्रकारचे Modak, ड्रायफ्रूटचे Modak, जे पाहिजे ते असं वेगवेगळ्या प्रकारचे करायचे.
हम्म.
रव्याचे Modak, बेसनाचे Modak, सगळ्या प्रकारचे Modak.
ओपन झालं.
आणि तेव्हा मी असं बाहेरून नाही मागवायची. मोतीचूरचा सुद्धा Modak म्हणजे बुंदी घरी करून त्याचा पण Modak, म्हणजे सगळं असं घरीच करायचे. मला पहिल्यापासून असं रेडीमेड बाहेरचं नाहीच आवडलं. म्हणजे यांचे फ्रेंड्स पण आले ना, कधीच नाही, घरीच बनवायचं.
आईने.
आम्ही तर किती यायचो,
<laughs>
हा,
किती लोक यायचे आपल्या कॉलेजमध्ये, तर सगळेच
कॉलेजचे सगळे फ्रेंड.
कॉलेजमध्ये खूप यायचे.
यायचे. कॉलेजमध्ये ती मजा होती, सगळेजण प्रत्येकाच्या घरी जायचो. ganpati असले की ज्यांच्या घरी ganpati त्यांच्या घरी जाणं जाणं नक्कीच.
जाणं यायचं. हां,
आणि आता जाणंच होत नाही ना,
एक एक दिवस ठरवून. आज आता नाही जाणं, आता जॉबमुळे होत नाही.
आता जॉबमुळे नाही होत ना आता. हां, आणि प्रत्येक जण आता लग्न होऊन गेले.
आणि
सुट्ट्याच नाही.
जॉबला लागल्यापासून सगळेजण आपापल्या लग्न झाले, सगळे आपापल्या लाईफमध्ये बिझी झाले. मुली तर आता मला मैत्रिणी तर कोण राहिलं नाही, मैत्रिणी तर त्यांना त्यांच्या सासरी करावं लागतं किंवा जावं लागतं, सो ते सुद्धा होत नाही. त्यामुळे माझ्या फ्रेंडचं कोणी येतच नाही, कधीच येत नाही यार.
<laughs>
हा मेसेज अमिता आणि पायलसाठी आहे.
हा हा ना, नाही पायल नाशिकला आहे.
उद्याचा ब्लॉग नक्की बघा तुम्ही. नाही काही असो तरी हा तुम्हालाच बोलणं होतं आहे तुम्हाला हे.
आता पायल नाशिकला आहे, 3 वर्ष झाली तुझ्या लग्नाला.
हां, तुम्ही येत नाही घरी ह्याची कंप्लेंट आहे.
लग्नाच्या आधी पायल पण यायची ना.
हा, लग्न
हो,
अमिता तर यायचीच, अमिता तर यायचीच बिचारी.
झाल्या अमिता तर यायची.
अमिता तर नेहमी यायचे.
आता अमिता बिझी झाली रे बाळामध्ये.
अमिता पण बाळामध्ये बिझी झाली, पायल पण बाळामध्ये बिझी झाली,
हम्म.
आता पुढच्या
रजनी तर इथे गेली दिल्लीला.
दिल्लीला ना, मग पुढच्या वर्षी आपण पण बाळामध्ये बिझी दीदीच्या. <laughs> चलो, that will be continued. काय बनवलंय?
सुंदर असे Modak झालेले आहेत, अजून स्टीम व्हायचे बाकी आहे. अशी ठेवले.
मस्त बनवलंय आता पण, काय पण बोल.
हा छोटू छोटू आहेत ना, ते मी बनवले. हा छोटू, हा छोटू, हा छोटू, हा छोटू, छोटू छोटू मी बनवले.
तुझा हात पण छोटा आहे म्हणून ना.
<laughs> असं काय नाही, मी हळूहळू ट्राय करते ना, म्हणून छोटं छोटं. चलो आता आरती करून घेऊ.
चला, येस, चला
दीदीकडे पण जायचंय अजून, दीदी ओरडेल आता घरी गेल्यावर.
चला चला लवकर चला, ओरडायलाच पाहिजे तुम्हाला.
तर सूरज आता करतोय संध्याकाळच्या आरतीची तयारी. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्न खचित. मस्त ganpati बाप्पाचे Modak रेडी आहेत. नैवेद्य बाप्पाच खुश.
बाप्पासोबत आपण पण ना.
हा. Ganpati बाप्पाला मी केलेलं देते.
तू केलेलं देते.
थांब छोटी वाटी आणू का?
हा, एक वाटी दे. ganpati बाप्पा मोरया.
मोरया. अच्छा.
गणपतीचे आवडते Modak.
हो.
इकडे का तुम्ही इकडे या तुम्ही.
तीन माझ्या ये इकडे.
हे
एवढं नको टाकू रे, थोडं थोडं टाक.
मेल्ट नाही झालं एवढं. हा बघा तुमच्या सुनबाईने केलेला Modak.
हा पप्पा, मी केलाय तो.
खाऊन बघा.
तिने बनवलेच उचलले सर.
सगळे तिने बनवलंच उचलले म्हणजे. तू नाही खाल्ला प्रतीक?
खाते. कसं झालं पप्पा?
एकदम भारी.
तुम्हाला
खाते.
Hello hello.
hello.
पास वाले लोग बहुत जल्दी आते.
19वीं सदी में बहुत से भारतीय लोग मजदूरी के रूप में वहाँ पर गए थे और उन्हीं से ये बोली जो है वो।
झुडती पायी पैंजण रुण झुडती, कानी कुंडल लखलखती, कानी कुंडल लखलखती. मूषक वाहनी बसून यावे, मूषक वाहनी बसून यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे दुर्गे सरस्वती, यावे दुर्गे सरस्वती, भजना लागो दे स्फूर्ती, भजना लागो दे स्फूर्ती. जगोगणांसह यमुना काठी वेडा होनी.
भक्तीसाठी गोपगणांसह यमुना काठी नंदा घरचा गाय आरती गोकुळी माधवा केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
सो फायनली आलोय घरी गणपतीचं दर्शन करून.
आणि आजचा दिवस एवढा हेक्टिक होता, <laughs> सगळ्या गोष्टी म्हणजे सकाळी उठल्यापासून ganpati बाप्पाचं आगमन, त्याच्यानंतर पूजा, नैवेद्य, आरती, त्याच्यानंतर अजून 1.5 दिवसांचे ज्यांचे ganpati होते त्यांच्याकडे आम्ही आजच जाऊन आलोय. उद्या जायला जमणार नाहीये कारण की उद्या आम्हाला दोघांना सुद्धा ऑफिसला जायचं आहे. आजचा दिवस खूप छान गेला, इतकं प्रसन्न वाटलं, म्हणजे किती पण दमलो जरी असेल ना तरी आता घरी आल्यानंतर जेव्हा ganpati बाप्पाचा चेहरा बघितला ना तेव्हा अजून जास्त छान वाटतंय.
मस्त ऍक्च्युअली, कारण की ganpati बाप्पा घरात असले ना पूर्ण घर प्रसन्न असतं आणि मस्त हे म्हणजे हे 7 दिवस आता फुल मजेदार असणार आहे. आणि असेच आम्ही पुन्हा रोज गणपतीची सेवा करत राहू आणि पुढे पण असेच व्लॉग्स येत राहतील तुमच्यापर्यंत. अशा प्रकारे आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.
Till then, bye, good night and keep smiling.